माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी छत्रपती संभाजीनगर, रविवार एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. दिव्यांगांची हेळसांड, बस वाहकाविरुद्ध गुन्हा दाखल. मलकापूर दिनांक अठ्ठावीस प्रतिनिधी. दिव्यांगांची हेळसांड करणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बस वाहकाविरुद्ध माल मलकापूर पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तालुक्यातील जांभूळधाबा येथील अनिल पांडुरंग साबे वय चोपन्न वर्ष हे नव्वद टक्के दिव्यांग आहे. आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी ते कामानिमित्त नांदुरा जाण्याकरिता मलकापूर बसस्थानकात गेले. त्यावेळी ते धुळे नागपूर जाणाऱ्या बस क्रमांक पाच नऊ दोन चार मध्ये चढत असताना बसचे वाहक श्रीवास बॅच नंबर एकोणतीस सोळा चार यांनी त्यांना बसमध्ये गर्दी आहे, मागील बसने असे म्हटले. तेव्हा दिव्यांग अनिल साबे यांनी दिव्यांगांसाठी बसमध्ये राखीव सीट आहे हे वाहकास म्हटले. त्यावर काही हे ऐकून न घेता वाहक श्रीवन श्रीवास यांनी दिव्यांग साबे यांच्या सोबत वाद घातला. तसेच त्यांच्या बसच्या पायऱ्यावरून लोटून दिले. त्यामुळे अनिल साबे यांच्या गुडघ्याला, डाव्या हाताला मुक्का मार लागल्याने ते जखमी झाले. ही बाब अपंग जनता दलाचे कलीम शेख यांना कळताच त्यांनी सहकारी सचिन मोरे, शेख वसीम, शंकर दाते, शेख तस्लीम, शेख रजीक, शेख फरीद, शेख समीर यांच्यासह मलकापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तसेच बस वाहकावर अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळाचे कलम ब्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. ठाणेदार गणेश गिरी यांच्या आदेशान्वये पोलिसांनी बस वाहकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे पंधरा दोन, अपंग अधिनियम दोन हजार सोळा कलम एक्क्याण्णव अ ब अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास मलकापूर शहर पोलीस करीत आहेत. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी गर्भश्रीमंत व शासकीय कर्मचाऱ्यांचा दिव्यांगाच्या नावाने प्रवास. फुकट खाऊमुळे महामंडळाची लालपरी तोट्यात. सिंदखेडराजा दिनांक अठ्ठावीस प्रतिनिधी. एस टी महामंडळाची बस अर्थात सर्वांची लाडकी लालपरी सिंदखेडराजा तोट्यात चालत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कारण सिंदखेडराजा येथे गर्भश्रीमंत व ज्यांचा पगार एक लाख ते दीड लाख आहे असे पगारदार शासनाचे नोकरदार सरस डुप्लिकेट कार्ड वापरून एस टी मंडळाच्या बसने प्रवास करतात असे चित्र पाहायला मिळत आहे. अमृत महोत्सव व योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्ष नागरिकांना मोफत प्रवास, पासष्ट वर्षावरील ज्येष्ठांना अर्धे तिकीट, महिलांना अर्धे तिकीट, तसेच दिव्यांग असलेल्या वन फोर तिकीट आहे. मात्र वरील सर्व योजनांपैकी अपंग दाखवून वन फोर तिकीट येथे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसून येत आहे. गर्भश्रीमंत तसेच गलेगठ्ठ पगारवाले, ज्यांचा राहण्याचा बंगला कोटीचा आहे, लाखो रुपयांची फोर व्हीलर गाडी ज्यांच्याकडे आहे, असे नोकरदार वन फोर तिकिटाने आठवडाभर प्रवास करताना दिसून येत आहे. वास्तविक पाहता ज्यांच्याकडे पैसे नाहीत, अति गरीब आहेत, ज्यांची बसने तिकीट काढण्याची ऐपत नाही, अशा गोरगरीब लोकांनी प्रवास केला तर हा विषय समजण्यासारखा आहे. परंतु अतिविद्वान, प्रचंड शिकलेले, ज्ञानी, फार मोठा पगार व रुबाब असलेल्यांनी शासनाचे असे नुकसान करणे कितपत योग्य आहे हा समजण्यापलीकडचा विषय झाला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून बनावट प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र बनवून प्रवास करणाऱ्या धनदांडग्यांना व श्रीमंतांना आवर घालून त्याची शोधमोहीम राबवावी, तसेच त्यांच्याविरुद्ध फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी जनमानसातून होत आहे. सिंदखेडराजा येथील बसस्थानकामधील कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्या सांगण्याच्या अटीवर सांगितले की दररोज प्रवास करणारे श्रीमंत नो नोकरदार अपंग नसताना सुद्धा वन फोर तिकीट काढून शासनाची फसवणूक करीत आहे. या लोकांनी बेशरमपणाचा कळस गाठला आहे. संबंधित व्यक्ती आपल्याच परिसरातील असल्यामुळे त्यांना आम्ही बोलू शकत नाही, अशा भावना राज्य परिवहन महा महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केल्या आहे. धन्यवाद.